नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शुभकार्याची सुरुवात किंवा कुठलीही पूजा असो, प्रथम गणरायाची पूजा केली जाते आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना वेड लावणारा बाप्पा लवकरच घरी येणार आहे आणि त्यामुळेच सर्वत्र गणेशांच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू आहे. गणेश उत्सवाचा आनंद घेण्यासाठी शास्त्रानुसार बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना, नैवेद्य आणि विसर्जनापर्यंतचे एकवीस नियम तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. एक, घरात बाप्पा आणताना घराच्या मुख्य दरवाजावर यजमानांच्या पायावरती प्रथम दूध आणि पाणी घाला आणि त्यांची त्यांनी पाय धुवा आणि त्यानंतरच त्यांचं औक्षण करा. दोन, गणेश स्थापनास्थळी थोडे तांदूळ घालून त्यावर पाट ठेवा, त्यानंतर त्यावर बाप्पांना ठेवा. एक लक्षात ठेवा, मूर्तीचं मुख वस्त्राने झाकून असावे. तीन, गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी आंघोळ करून शुचिर्भूत व्हा आणि त्यानंतर कपाळी तिलक करून जर तुमचं मुंज झालेले असल्यास यज्ञोपवीत धारण करा. चार, गणेश प्राणप्रतिष्ठापनेच्या आधी घरातील देवतांची पूजा करून घ्या. पाच, बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना करताना त्यांच्या मुखावरील वस्त्र काढून ठेवा. सहा, बाप्पा मूर्तीच्या उजव्या बाजूला बाप्पांच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरांजन, उदबत्ती, कापूर ठेवावा. सात, गणरायाच्या चरणी लावण्यात येणाऱ्या दिव्यांना गंध, हळद, कुंकू लावावं. आठ, बाप्पासमोर विड्यांची दोन पानं, त्यावर सुट्टे पैसे, सुपारी असं पाच विडे बाप्पांच्या समोर ठेवा. नऊ, बाप्पांसमोर मोदकाचं नैवेद्य दाखवताना त्या ताटाखाली पाण्याने चौकोन मंडल नक्की करा. दहा, गणरायाला पंचामृत नक्की दाखवा. अकरा, बाप्पांसमोर पूजेसाठी आपल्याला तांब्या, तामण, पळी इत्यादी भांडे स्वच्छ लक्क करून त्यांची छान मांडणी करायची. बारा, जानवे सोडवून मोकळं आणि ओलं करून पूजेसाठी तयार ठेवावं. तेरा, बाप्पांसाठी कापसाचे एकवीस मण्यांचं वस्त्र नक्की तयार करा. चौदा, पूजा करताना यजमानांनी उपरणं सोहळं घालून पूजा करावीत. पूजा करताना स्वच्छ आसनही असावं. पंधरा, देवाचं सगळी दागिने पूजेपूर्वी किंवा नंतर बाप्पांना परिधान करा.
सोळा, बाप्पांसाठी एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या नक्की ठेवा किंवा एकवीस जुड्यांचा हार घालावा. त्यासोबतच बिल्वपत्रे, तुळस, शमी आणि शक्य असल्यास एकवीस प्रकारच्या पत्री देवाला ठेवा. सोबतच जास्वंदाची फुलं नक्की देवाला अर्पण करा. सतरा, हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पूजेसाठी आवर्जून ठेवा. अठरा, गणरायाला आपल्या डाव्या हाताला पाण्याने भरलेला तांब्या ठेवा. उजव्या बाजूला फुलपात्र, पळी आणि उजव्या बाजूलाच ताम्हणसुद्धा ठेवा. एकोणीस, मोदक, पेढे इत्यादी नैवेद्य हे कधीही बॉक्समध्ये बाप्पांसमोर ठेवू नये, तर एखाद्या वाटीत किंवा ताटात मांडावेत आणि नंतर द्या गणबाप्पांपुढे ठेवावे. वीस, पूजा सुरू झाली की घरात धूप, दीप, कापूर जरूर लावावे. एकवीस, बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना अतिभक्तिभावाने करावी. महानैवेद्यानंतर महाआरती करायला विसरू नका. धन्यवाद. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.